झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी गेले अनेक दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेना संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते यांनी बेमुदत धरणे आंदोलन करणे सुरुवात केली आहे. तरी शासन प्रशासन यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का? सातत्याने गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडणारे स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे अध्यक्ष प्रशांत सदामते हे ओळखले जातात. शासन प्रशासन यांच्या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. असे झाल्यास सोमवारपासून तीव्र आंदोलनाचा इशारा प्रशांत सदामते यांनी दिला आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
आज सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलनाचा 25वा दिवस आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात जवळजवळ गेली 6 महिने झाले आम्ही पाठपुरावा करतोय. अनेक वेळा बेमुदत धरणे आंदोलन झालेले आहेत. वेळच्या वेळेस सर्व पुरावे सहकार प्रशासनाला दिलेले आहेत. तरी देखील सहनिबंधक असतील किंवा सहकार आयुक्त असतील यांच्याकडून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भात कोणतीही कारवाई केली जात नाही. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला केवळ पाठीशी घालण्याचं सहकार प्रशासन काम करत आहे. त्यामुळं आमचा आता जवळजवळ 25वा दिवस आहे. आमच्या कोणत्याही मागण्यांची दखल या ठिकाणी घेतली गेली जात नाही. या ठिकाणी फक्त केवळ कागदोपत्री आम्हाला खुलासा दिला जातो आणि सहकार प्रशासन झोपेचं सोंग घेऊन आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात जर सहकार प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसेल तर सोमवारपासून या ठिकाणी तीव्र लक्षवेधी आंदोलन केलं जाईल असा इशारा या निमित्तानं देतो.